नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शेकटा येथे कृषि विज्ञान केंद्राच्या वतीने कापूस प्रक्षेत्र दिवस कार्यक्रम संपन्न. केंद्रीय कापूस संशोधन संस्था, नागपूर व कृषि विज्ञान केंद्र, छत्रपती संभाजीनगर 1 यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या विशेष कापूस प्रकल्पांतर्गत दिनांक 30 जानेवारी 2025 मौजे शेकटा येथे प्रगतशील शेतकरी श्री राजेंद्र भवर यांच्या शेतावर प्रक्षेत्र भेटीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना कृषि विज्ञान केंद्र, छत्रपती संभाजीनगर 1च्या कार्यक्रम समन्वयक डॉक्टर दीप्ती पाटगावकर यांनी शेतीतून शाश्वत उत्पादन घेण्यासाठी मातीचे आरोग्य जपणे आवश्यक आहे. तरी प्रत्येक शेतकरी बांधवांनी माती परीक्षण करावे व त्यानुसार पीक लागवडीचे नियोजन करावे. तसेच शाश्वत पद्धती एकात्मिक पीक पद्धतीचा वापर करावा. शेतकरी बांधवांनी सुधारित कापूस लागवडीचा अवलंब करून जास्तीत जास्त कापसाचे उत्पन्न वाढवावे. तसेच शेतकऱ्यांनी तांत्रिक अडचणीसाठी कृषि विज्ञान केंद्र, छत्रपती संभाजीनगर 1शी संपर्क साधावा, असे प्रतिपादन केले. कृषि विज्ञान केंद्राचे डॉक्टर BL Pisure, विषय विशेषज्ञ, विस्तार शिक्षण, यांनी प्रकल्पाचा उद्देश शेतकऱ्यांना समजावून सांगितला. दादा लाड कापूस लागवड तंत्रज्ञान याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. दादा लाड कापूस लागवड तंत्रज्ञानामध्ये योग्य योग्य अंतर आणि संतुलित व गरज लागेल तेव्हाच खतांचा वापर करणे या बाबी शेतकऱ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजेत. यामध्ये त्यांनी 30 दिवसांनी गळ फांदी काढणे व 80-90 दिवसांनी शेंडा खोडणे ही महत्त्वाची कामे आहेत. तसेच कापसाची लागवड ही 90 गुणिले 30 सेंटीमीटर या अंतरावर करावी. या पद्धतीने झाडांची एकरी संख्या वाढून उत्पन्न वाढते. तसेच सर्व शेतकऱ्यांनी बेडचा व ठिबक सिंचन पद्धतीचा वापर प्रभावीपणे करणे गरजेचे आहे आणि अन्नद्रव्य, कीड व रोग व्यवस्थापनासाठी एकात्मिक एकात्मिक व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करावा, ज्यामध्ये निळे व पिवळे चिकट सापळे लावणे, कामगंध सापळे लावणे, निंबोळी अर्काचा नियमितपणे वापर करणे, जैविक बुरशीनाशकांचा वापर करावा असे सांगितले. कपाशी वेचणीनंतर अनेक शेतकरी फरदड घेतात, ते घेऊ नका, त्याऐवजी पराटीची कुट्टी करा, त्यातून चांगले सेंद्रिय खतच मिळते, परिणामी जमिनीचा पोत सुधारतो असे डॉक्टर पिसुरे यांनी सांगितले. शेकटा येथील विशेष कापूस प्रकल्पांतर्गत लाभार्थी शेतकरी श्री राजेंद्र भवर, श्री आबासाहेब भवर यांनी कमी खर्चात अधिक उत्पादन कसे घेतले, तसेच या सुधारित लागवड तंत्रज्ञानामुळे त्यांचा यावर्षी 4-5 क्विंटल उत्पादनात वाढ झाली. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या तंत्रज्ञानांचा लाभ घ्यावा याबद्दलचे आपले अनुभव शेतकऱ्यांना सांगितले. हे विशेष कापूस प्रकल्पाचे तांत्रिक प्रशिक्षक श्री सतीश कदम, श्री जयदेव सिंगल यांनी कार्यक्रमचे नियोजन केले. IndiaNews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.